Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. सद्यस्थितीला खाजगी शाळांचे मोठं पेव फुटलं असताना गुणवत्ता ही मात्र जिल्हा परिषद शाळेमध्येच बघायला मिळते. वळण गावातील जिल्हा परिषद शाळेत गुणवत्ताधारक विद्यार्थी घडवून त्यांच्या शिक्षणाबरोबर कलागुणांना वाव दिला जातो. शहरी भागाला लाजवेल असं स्नेहसंमेलन आयोजित करून वळण शाळेने एक आदर्श सर्वांसमोर ठेवला असल्याचं गौरवोद्गार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी काढलंय. राहुरी तालुक्यातील वळण येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेचे मंगळवारी रात्री स्नेहसंमेलनानिमित्त विद्यार्थ्यांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळा मिशन मुंबईचे प्रतिनिधी अशोक पाटील होते, तर प्रमुख उपस्थितीत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, केंद्रप्रमुख निलिमा गायकवाड होत्या. प्रसंगी पोलीस निरीक्षक ठेंगे म्हणाले की मी देखील जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी होतो. कधी नव्हे तेवढी आता या शाळेमध्ये गुणवत्ताधारक विद्यार्थी तयार होत आहेत. आई वडील, शाळा आणि शिक्षण समिती यांनी सुदृढ समाज निर्मितीसाठी यापुढे एकत्रित काम करण्याची आता खरी गरज आहे. पुढील पिढी याच शाळेतून तयार होते, म्हणून ग्रामस्थांनी शाळेकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. व्यासपीठावर अशोक कुलट, एकनाथ खुळे, दत्तात्रय खुळे, अशोक काळे, धनंजय आढाव, BR Khule, Manoj Gosavi, Prakash Adhav, Ashabai Khule, Leelabai Gosavi, Varsha Khilari, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोविंद फुणगे, अरुण खिलारी, मुख्याध्यापक मंजुषा जाधव, पत्रकार प्रभाकर मकासरे, वसंत आढाव, अनिल कोळसे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, काशीनाथ खुळे, बाबासाहेब कारले, मेजर अविनाश बनकर, डॉक्टर किशोर म्हस्के आदी होते. विद्यार्थ्यांच्या नेत्रदीपक नृत्याविष्कारानं उपस्थितांची मनं जिंकली. शेतकरी गीत, कोळी गीत, हिंदू संस्कृती दर्शन, ऐतिहासिक प्रसंग, विनोदी कलांसह हिंदी मराठी गाण्यांचा भरगच्च कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमासाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. शालेय समितीचे अध्यक्ष गोविंद फुणगे, उपाध्यक्ष आशाबाई दत्तात्रय खुळे, वर्षा उमेश खिलारी, कैलास बनकर, सुनील खुळे, विकास गोसावी, प्रमिला रमाकांत अनारसे, मीराबाई सुरेश खिलारी, अलका संदीप मकासरे, विजय ठुबे, अश्विनी सूर्यकांत आढाव, राजेंद्र चव्हाण, जैनुद्दीन शेख यासह शिक्षक मच्छिंद्र कदम, पोपट फपाळे, कल्पना सुपेकर, वैशाली गायकवाड, मनीषा कुंभारकर, हमीद शेख, वैशाली दरेकर, दीपक येळे, प्रकाश तांबे, प्रशांत बोर्डे आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. यावेळी निवेदन आप्पासाहेब ढोकणे व गणेश हापसे यांनी केलं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोविंद फुणगे यांनी आभार मानले.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.